सगे सोयऱ्यांच्या अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करा, सकल मराठा समाजाचे तहसील समोर आंदोलन.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. मुंबईपर्यंत करोडोच्या संख्येने मराठा मोर्चा मुंबईमध्ये पोहोचल्यानंतर राज्य सरकारची पायाखालची वाळू सरकली आणि त्यांनी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना सगे सोयऱ्यांना कुणबीची नोंद देऊ असा अध्यादेश दिला. त्यामुळे मराठा समाजाची प्रचंड गेलेल्या संख्येने तो त्या ठिकाणी विजय उत्सव साजरा करण्यात आला आणि सरकारने जी अधिसूचना काढली आहे त्या अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करावं यासाठी चाळीसगाव सकल मराठा समाजाच्या वतीने आज चाळीसगाव तहसील कार्यालयासमोर सकल मराठा समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आलं आणि त्या मागणी करण्यात आली की तात्काळ महाराष्ट्र विधानसभेचं अधिवेशन घेऊन सगळे सोयऱ्यांचा अधिसूचनेचा कायद्यात रूपांतर करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.